Good evening friends, welcome to my channels M P S C Fighters. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन डिपार्टमेंट अंतर्गत तब्बल अकराशे सात जागेसाठी जाहिरात आली होती मित्रांनो, तर त्याचं टाइमटेबल जाहीर झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो की कोणत्या दिवशी कोणत्या पेपर कोणत्या पदाचं एक्झाम असणार आहे, शिफ्ट वाईज असणार आहे मित्रांनो. तर काळजीपूर्वक बघा तुमचा पेपर कधी असणार आहे. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, D M E R recruitment exam दोन हजार पंचवीस, day, date of the examination, shift update, shift details, post name. बघा, बघू शकता इथे तुम्ही अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला बघा फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्ट असणार मित्रांनो. यामध्ये बघा pharma, dental technicians, X-ray techni X-ray assistant ह्या पदाची एक्झाम असणार आहे मित्रांनो. इथे बघू शकता तुम्ही अठरा सप्टेंबरला असणार आहे. एकोणीस सप्टेंबर एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला बघा चौथी शिफ्ट, पाचवी शिफ्ट, सहावी शिफ्ट ह्या ह्यामध्ये बघा pharma, library assistant, pharmacist, X-ray technician, pharma ह्या पदाचा एक्झाम असणार मित्रांनो. आणि बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला बघू शकता तुम्ही सात, आठ, नऊ शिफ्टला फार्मा, लायब्ररियन, फार्मासिस्ट, फार्माची बघा हायर ग्रेड स्टेनोग्राफर याची एक्झाम असणार मित्रांनो बावीस सप्टेंबरला. पुढे बघा तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला बघा दहा, अकरा, बारा शिफ्टला बघा फार्माची कॅटलॉगची असणार बघा, ज्यांचं लायब्ररी असिस्टंट झालेलं डिप्लोमा आणि फार्माची ही एक्झाम असणार मित्रांनो. पुढं बघा चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला बघा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, तेरा तेरा, चौदा, पंधरा या शिफ्टला बघा फार फार्मासिस्टची एक्झाम असणार आहे मित्रांनो चोवीस सप्टेंबरला. आणि पंचवीस सप्टेंबरला बघू शकता तुम्ही लॅब लॅबोरेटरी असिस्टंट आणि लॅबोरेटरी टेक्निशियन ह्या पदाचा एक्झाम असणार मित्रांनो पंचवीस सप्टेंबरला. आणि पुढे बघू शकता तुम्ही सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला बघा सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट मेडिकल आणि असिस्टंट लायब्ररियन ह्या पदाचा एक्झाम असणार आहे मित्रांनो एकोणीस आणि वीस शिफ्टमध्ये. आणि एकोणतीस शिफ्टमध्ये बघू शकतो तुम्ही एकवीस, बावीस, तेवीस शिफ्टमध्ये बघा लॅबोरेटरी टेक्निशियन, स्टेनोग्राफर आणि सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट मेडिकल ह्या पदाचा एक्झाम असणार मित्रांनो. तुम्ही काळजीपूर्वक बघू शकता तुमची एक्झाम कधी असणार आहे. तर क्वेश्चन पेपरचे जेवढे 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 तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करताल, मागचे जेवढे पर क्वेश्चन पेपर झालेले मित्रांनो दोन हजार दोन हजार दहापासून तर आत्तापर्यंत सर्व क्वेश्चन पेपर अनालिस करा. कशा प्र कशा प्रकारे क्वेश्चन आलेले आहेत त्या त्यानुसार तुम्ही क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस करा आणि मन लावून अभ्यास करा मित्रांनो. वेळ खूप कमी आहे आता, जास्तीत जास्त प्रॅक्टिसवरती भर द्या, जेणेकरून दोन हजार पंचवीसमध्ये तुमची पोस्ट येईल मित्रांनो. वेळ वा वेळ वेळ वाया न घालवता चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जे हॉल तिकीट येणार मित्रांनो, तर दहा दिवस किंवा सात दिवस अगोदर तुमच्या तुम्हाला एक मेल किंवा मेसेज येईल मित्रांनो हॉल तिकीटचं. त्यावेळेस तुम्ही डाउनलोड करू शकता दहा दिवस अगोदर किंवा सात दिवस अगोदर. तर काळजीपूर्वक बघा तुमची एक्झाम कधी असणार आहे, त्यानुसार तुम्ही शेड्यूल करा आणि प्रॅक्टिस करा मित्रांनो.
तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you, bye friends.